दिनांक नऊ सप्टेंबर रोजी केडगाव येथील रंगोली हॉटेलच्या मागे रणजित वैरागात या कंपाऊंडच्या बिल्डिंगचं काम करत असताना अचानक भाजपाचे मंडळ अध्यक्ष निलेश सातपुते राजेंद्र भाऊसाहेब सातपुते निखिल सातपुते इतर ते दहा जणांनी रणजित वैरागर यास काही कारण नसताना बेदम मारहाण केली तस तसेच डोक्यात आणि पाठीत तलवार मारून गंभीर जखमी केलंय रणजित वैरागर हा झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात अहमदनगर मी खेडगाव या परिसरात बिजू भाऊ पटारे मेंबर यांचं वेल्डिंगचं काम घेतलं होतं सदर काम चालू असताना तिथं आठ दहा लोकं आले आणि मला भातीवादक शिवेगाळे केले आणि माराम केली मला डोक्यामध्ये तलवार मारली निलेश भाऊसाहेब सात होते राजेंद्र भाऊसाहेब सात होते आणि निलेश सातपुतेची पत्नी त्याचबरोबर निखिल बाळासाहेब सातपुते सुनीता बाळासाहेब सातपुते आणि गणेश पोतकर असे दहा बारा जणांनी मला मारहाण केली नर्डं वगैरे लाभण्याचा प्रयत्न केला मी विचारलं त्यांना की काय बघा माझी काय चुकी आहे तिथे म्हणे मांगायचं झालं नाही तू कसं काय काम आला आणि तू जर परवा परवानगी घेतली कसं काही इथं काम करतो तू मला लाता बुक्याने मारून रॉड वगैरे मारून डोक्याला माझ्या दहा बारा टाके पडल्या पाठीवर विजा झाले आता तुमची मागणी काय माझी मागणी आहे की मला न्याय मिळावा हो। आणि त्यांना कठोर कठोर शिक्षण मिळावी आणि अट्रेसाठी गुन्हा दाखल करावा